राम राम.
राम राम.
आपलं नाव,
ज्ञानेश्वर शेषराव सतोधर, राहणार झरी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
Mobile number?
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सदोतीस एक्याण्णव चौऱ्याण्णव.
ठीक आहे. तर आज आपण ह्या केळीच्या प्लॉटवर आलेलो आहेत.
हा.
तर हा दुसऱ्या वर्षीचा प्लॉट आहे, बरोबर आहे?
हा, दुसऱ्या वर्षीचा खोडवा राखलेला.
ठीक आहे. तर हा खोडवा राखलेला प्लॉट आहे. तर ह्या प्लॉटला आपण महालाभ या खताची वापर केलेला आहे.
हो, राईट.
तर ठीक आहे, महालाभमुळं तुम्हाला काय फायदा झाला आणि महालाभ तुम्ही कधी कधी वापरलं आणि किती वेळ वापरलं, एक जी थोडी माहिती द्या.
महालाभमुळं मला असं एक जाणवलं की एक एक साईज घडाची आणि जे घड कधी अं, रासमध्ये आलाच नाही तेही महालाभनं आणला.
हम्म बरोबर आहे.
आणि महालाभ असताना आम्ही सुरुवातीला आम्हाला पंचवीस तीसची रास मिळाली चांगल्या प्रकारे.
हम्म हम्म
पण असं कळालं की महालाभचं नुसतं नाव ऐकलं होतं, ज्यावेळेस प्रत्यक्षात वापर केला तर असं लक्षात आलं की बाबा एका जाग्यावर चांगल्या प्रकारे दोन घडं येऊ शकतात, ते बी पंचवीस तीस पंचवीस तीस किलोचे.
हम्म
तर आता इथं तुम्हाला जर बघायचं असेल प्रात्यक्षिक तर पाठीमागं दोन झाडं आहेत.
हम्म दाखवा.
चालू. हे बघा, सेम हे दोन्ही पिल्ल इथं राखलेले आणि त्या पिल्ल
हे पाहू शकता, दोन्हीही पिल्ले आहेत आणि एकाच जागेवर राखलेले आहेत.
पिल्ल दोन्ही एका जाग्यावर राखलेले. त्याची किमया आहेच, पण जे आपण केळीला जी मशागत आंतर मशागत करतो ती व्यवस्थित केलेली आहे.
ठीक आहे. हो. हम्म
ह्याच्यामध्ये टरबूजही होतं, सगळं व्यवस्थित केलं, पण महालाभनं चांगलं टेकन लावलं आणि महालाभचाही फायदा आहेच.
केळीची हाईट किती फूट आहे अंदाजे?
आता केळीची हाईट जवळपास आठ नऊ फूट आहे.
बरोबर आहे, नऊ ते दहा फूट केळीची हाईट आहे.
हा, आणि परत याला बांधी केलेली नाही.
आणि हा आणि पूर्ण बांधी केलेली नाही. आणि बुंद्याची साईज बघा तुम्ही, दाखवा,
बुंद्याची साईज फार मोठी आहे.
बुंद्याची साईज फार मोठी आहे या ठिकाणी. ठीक. केळी उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही महालाभ या खताविषयी काय संदेश द्याल समजा?
महालाभ हे प्रत्येकाने यूज करावा. प्रत्येक क्षेत्रामध्ये काही बी असेल तुमच्याकडे, कोणतंही बागायत असेल, ऊस असेल, केळी असेल, हळद असेल, टोमॅटो असेल, तुम्ही काही करा, महालाभचा हे फायदा आहेच. आणि मी स्वतः घेतलेला आहे अनुभव, म्हणजे सांगायला काय हरकत नाही, माझाही विश्वास बसत नव्हता, पण मी स्वतः अनुभव घेतला आणि हे त्याची किमया दिसायला लागली.
हम्म बरोबर, धन्यवाद.